आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहत आहात न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्या, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. पुणे मेट्रोच्या मार्ग विस्ताराला मान्यता मिळाली असून या नवीन मार्गिकांसाठी बारा मेट्रो ट्रेनच्या खरेदीची ऑर्डर देण्यात आली. या नवीन मेट्रो ट्रेन संपूर्णपणे मेक इन इंडिया अंतर्गत तयार करण्यात येत आहेत. पूर्वीच्या मेट्रो ट्रेनप्रमाणे या ट्रेन सुद्धा ॲल्युमिनियमपासून बनणार असून पुढील तीस महिन्यांच्या कालावधीत टप्प्याटप्प्याने त्या पुणे मेट्रोकडे दाखल होणार आहेत. देशातील प्रत्येक जिल्ह्यात एक मॉडेल सौर ग्राम निर्माण करण्यासाठी सुरू केलेल्या स्पर्धेसाठी राज्यातील सहा जिल्ह्यातील प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेचा लाभ घेणाऱ्या त्रेसष्ट गावांची निवड करण्यात आली आहे. स्पर्धेतील यशस्वी गावाला केंद्र सरकारकडून एक कोटी रुपयांचं अनुदान मिळेल. या स्पर्धेत भाग घेणाऱ्या गावांपैकी सहा महिन्यात सर्वाधिक सौर ऊर्जा क्षमता निर्माण करणाऱ्या गावाची विजेता म्हणून निवड करण्यात येणार असल्याची माहिती महावितरणचे अध्यक्ष लोकेश चंद्र यांनी दिली आहे. मराठ्यांच्या पराक्रमाची साक्ष असलेली आणि नागपूरच्या भोसले घराण्याशी संबंधित असलेली ऐतिहासिक तलवार पंधरा ऑगस्ट पूर्वी लंडनहून महाराष्ट्रात परत आणली जाणार आहे. ही तलवार छत्रपती शाहू महाराजांच्या काळात रघुजी भोसले यांनी बंगाल आणि ओडिशापर्यंत लढलेल्या लष्करी मोहिमांमध्ये वापरलेली होती. ही संपूर्ण राज्यासाठी अभिमानास्पद बाब असल्याचं मत सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी विधानसभेत मांडले. सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत भक्ती विठोबाची सेवा आरोग्याची या उपक्रमाअंतर्गत आषाढीसाठी आलेल्या नऊ लाखांपेक्षा अधिक वारकऱ्यांना विनामूल्य आरोग्य तपासणी आणि औषधोपचार सेवा पुरवण्यात आली आहे. परतीच्या वारीमध्येही दहा जुलैपर्यंत वारकऱ्यांना आरोग्य सेवा पुरवण्यात येत आहे. पालखी मार्गावर एकशे आठ क्रमांकाच्या रुग्णवाहिकेमार्फत आतापर्यंत एकूण एक हजार एकशे चौदा वारकऱ्यांना अत्यावश्यक आरोग्य सेवा पुरवण्यात आल्याचं शासनाकडून सांगण्यात आलंय. पिंपरी चिंचवड शहराचा प्रारूप विकास आराखडा अंतिम करताना कोणत्याही भूमिपुत्रावर अन्याय होणार नाही, गोरगरिबांची घरं बाधित होणार नाहीत, देवस्थानच्या जमिनींवर पडलेल्या आरक्षणाची तपासणी करून रद्द केली जातील असे आश्वासन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आज सभागृहात दिले. साताऱ्यातील नांद गावातील ज्योती पवार ही कुंभार व्यवसाय करणारी महिला गेल्या पंचवीस ते तीस वर्षांपासून कुंभार काम करत असून आपल्या घराचा उदरनिर्वाह करते.
स्वतःच्या कुटुंबाच्या मदतीनं मातीला हातानं आकार देत वेगवेगळ्या वस्तू बनवून स्वतःच त्या विक्री करतात. सणांना लागणारे बैल, नाग, गौरी, गणपती, संक्रांतीची मडकी अशा विविध वस्तू तयार करून त्या सातारा शहरातील राजवाडा परिसरातील गोलबाग येथे विक्री करतात. त्यांनी बनवलेल्या वस्तू पर्यावरण पूरक असून सणांच्या हंगामांमध्ये त्यांची लाखो रुपयांची उलाढाल होते. त्यांच्या या कर्तृत्वाचं परिसरात कौतुक होतंय. राज्यातील विविध भागातील बाजारात अनेक प्रकारच्या आरोग्यदायी रानभाज्या दाखल झाल्यात. पावसाळ्यात येणाऱ्या या रानभाज्या आरोग्यासाठी अतिशय गुणकारी असल्यामुळे खाद्यप्रेमींमध्ये रानभाज्यांची क्रेज दिसून येते. सध्या अमरावतीच्या बाजारामध्ये हडसण, काटेमाठ, तरोटा, फांजी, झुटेल्याची फुलं आदी रानभाज्यांची रेलचेल दिसून येत असून नेहमीच्या भाज्यांच्या तुलनेत या भाज्यांचे दर अधिक आहेत. बांबूचे कंद, सुरण, काटवल या भाज्या विक्रीला उशिरा येतात. यंदा पावसाळा लवकर सुरू झालाय, यामुळे रानभाज्या विकच्या विक्रींना वेग आलाय. पुण्याच्या चाकण M I D C परिसरातील इंड्युरन्स टेक्नॉलॉजीज लिमिटेड कंपनी माजी सैनिकांसाठी एक सुवर्ण संधी घेऊन आली आहे. कंपनीच्या ॲल्युमिनियम डाय कास्टिंग आणि मशिनिंग सुविधा केंद्रात तब्बल शंभरहून अधिक माजी सैनिकांना नोकरीची विशेष संधी उपलब्ध असून ही भरती देशाच्या सेवेत आपले योगदान दिलेल्या शूर जवानांना सन्मानजनक रोजगारासाठी दिशादर्शक ठरली आहे. या बातमीसह सकारात्मक बातम्यांमध्ये इथेच थांबूया. अशाच आशादायी बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.